दिवसाची सुरुवात झाली आहे बघा. आता 6 वाजले आणि 6 वाजता बाबा आणि मी इथं वाटाण्याची शेंगा सोलत आहे. इथं नाश्त्यासाठी आज पाहिजे होता म्हणून सकाळी सकाळी आम्ही निवडत बसलो आहे आज 6 वाजताच.
सकाळी सकाळी बाबा आणि मी बागकाम पण केले. बरेच झाडं लावायचे होते, त्याच्यासाठी आहे ना जमीन पण खूप हार्ड झाली होती. बाबाने छान करून दिला आज मला, खूप मदत केली. आणि इथं बघा तुरीचे शेंगा उकडलेल्या खूप छान लागते आणि रगडा पॅटीस केला होता नाश्त्याला, त्यासाठीच वाटाणे केले होते. आणि इथं बागकामामध्ये बघा इथं आम्ही सगळे सुकलेले पानं, थोडंसं खत आणि हे सगळं मिक्स करून टाकू, म्हणजे माती छान होईल. कारण बरेच दिवस झाले इथली माती खूपच कडक झालेली होती. आणि बरेच झाडं बघा असे लावून घेतले ते फुलांचे जे राहिले होते ते.
कडे फुलांचे मध्ये येणं नाही झालं. बघा पावसाने काय हाल केलं आता पाहिजे. आणि बाबा पण आले सोबत. आता बघतो आम्ही बागकाम करून काय काय राहिलं ते आज करून घेते. आता सकाळचं जे राहिलं ना ते आता कंप्लीट करते. झाडं वाकले काही काही असे, चक्कर नाही झालं.
आणि बाबा आणि मी आहे ना पिक्चर पाहायला गेले. आल्यावर बघा पावभाजी तयारी केली. कबूतर आहे ना अंगणात पडलं, काय माहीत पंखाला काहीतरी झालं आहे. मी पाणी नेण्याचा प्रयत्न केला, ठेवला आहे, पिलं तर पिलं म्हटलं थोडीशी मदत करता येईल त्यांची. बरेचदा आहे ना पक्षी असे पडतात ना तेव्हा आहे ना ते म्हणजे आराम करतात, मग उडण्याचासुद्धा प्रयत्न करतात. मला वाटतं पंखाला काहीतरी झालेलं आहे. आणि आजची छोटीशी दिनचर्या होती. तुम्हाला आवडत असेल ना नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. आज थोडक्यातच, आज पूर्ण व्हिडिओ झाला नव्हता.